लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे पाहणार असतो की आता इथे धनंजय नंदिनीच्या रूममध्ये आलेले असतात. नंदिनी नंदिनी करत आता शारदा त्यांच्या मागून येते आणि ती म्हणते, का हो आरडाओरडा करताय उगाच, नंदिनी रूममध्ये नाही आहे, ती तिच्या मित्राकडे जो तुमचा व्हिडिओ वगैरे काय बनवायचा आहे ना त्यासाठी गेलेली आहे. आता धनंजय म्हणतात, अगं ते व्हिडिओ वगैरे काही नाही, ते व्हिडिओ तुझा जावाई बनवतो, ते पी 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 वगैरे बनवायचं आहे. तेव्हा लगेच शारदा म्हणते, हो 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 ते तुमचं काही का असाना पण तेच करायला ती गेलेली आहे. तितक्यातच आता लक्ष धनंजयचं खरं तर त्या बॉक्सकडे जातं. आता बॉक्सकडे गेल्याबरोबर आता तो इथे म्हणत असतो की कुणी हा पसारा इथे ठेवला आहे, शारदा एक पिशवी घेऊन ये, मी ही सर्व घाण बाहेर टाकून देतो. हे ऐकल्याबरोबर खरं शारदा एकही शब्द बोलत नाही. आता धनंजय म्हणतात, तू काही अशी ऐकणार नाही, थांब मीच आणतो आणि कचरा पूर्ण बाहेर काढून टाकतो. तेव्हा इथे शारदा म्हणत असते की तुम्ही असं काही करू नका, नंदिनीला विचारल्याशिवाय तिच्या वस्तूंना हात लावू नका, तिला अजिबात हे आवडणार नाही. मात्र धनंजय शारदाचा एकही शब्द ऐकत नाही, ते बाहेर आता पिशवी आणायला गेलेले असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला
नंदिनी इकडे देशमुखांच्या घरी आली असते. आता देशमुखांच्या घरी नंदिनी आल्याबरोबर काव्याने पाहिलं की लगेच ती आता धावतच आलेली असते, नंदिनीला मिठी मारते, ताई कशी आहेस तू? तेव्हा नंदिनी म्हणते, मी देखील छान आहे, तू कशी आहेस काव्या? तेव्हा काव्या म्हणते, मी देखील मस्त आहे. आता पार्थ नंदिनीला विचारत असतो, तुम्ही कसं काय आल्या इकडे? तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, मी काव्यासाठी आले आहे, कारण की काव्याचा उद्या पेपर आहे, तिला ऑल the best म्हणण्यासाठी आले आहे आणि मी नारळाच्या बर्फी देखील तिच्यासाठी घेऊन आले आहे. म्हटलं तिला मग भेटून देखील होईल आणि ऑल the best म्हणणं देखील होईल, त्यासाठी मी आले आहे. आता हे सर्व काही काव्याशी ती बोलत असते, मात्र तिचं सर्व लक्ष इकडे जीवाकडे असतं. जीवा मात्र तिला इथे इग्नोर करत असतो, कारण नंदिनीवरचा त्याचा राग खरं तर आणखी गेलेला नसतो, त्याला खरं तर बऱ्याच गोष्टीचा इथे राग आलेला असतो. आता हे सर्व काही काव्याच्या लक्षात आलं असतं की नंदिनी ताई मला तर भेटायला आली, मात्र तिचं लक्ष सर्व जीवाकडे आहे. आता ती मुद्दामच तिने म्हणत असते की नंदिनी ताई मला भेटायला आली, मला ऑल the best म्हणायला आली, मात्र तिचं लक्ष दुसरीकडेच आहे, आहे का नाही हो पार्थ? तेव्हा पार्थ म्हणतात, हो हो अगदी बरोबर आहे.
आता नंदिनी इथे थोडं हसत असते, ती म्हणत असते की अरे बापरे, म्हणजे प्रत्येक गोष्टीवर तुमचं एक मत व्हायला लागलं म्हणजे. आता हे सर्व काही ऐकल्याबरोबर खरं हे दोघं इथे लाजलेले असतात. आता इथे विषय बदलण्यासाठी पार्थ इथे म्हणतात की बरं झालं तुम्ही आलात, नंदिनीचा उद्या पेपर आहे ना, मी सोडायला चाललोय आणि तिची बॅग देखील मला भरायची आहे, म्हणजे आमच्या दोघांची देखील बॅग भरायची, असं म्हणून खरं आता इथे पार्थ निघून गेलेला असतो. आता इथे पार्थ निघून गेलेला असतो, मात्र नंदिनीचं आणखी देखील लक्ष खरं जीवाकडेच असतं. आता हे काव्याला कळलेलं असतं. काव्या इशाऱ्यांनीच म्हणत असते की नंदिनी ताई तुझा जीवाला भेटून घे.
नंदिनी त्याला भेटण्यासाठी जातच असते. आता जीवाला हे कळल्याबरोबर जीवा खरं तर तिथनं निघून गेलेला असतो, तो खरं तर त्याने इथे काढता पाय घेतलेला असतो.
आता जीवा निघून गेल्यामुळं खरं तर नंदिनीला इथं फार वाईट वाटत असतं. आता काव्या नंदिनीला समजावून सांगत असते की अगं तो खूप दुखवलेला आहे,
तू पण ना काय ग, त्याने इतके प्रयत्न केले एकवीस दिवस तुला मनवण्यासाठी, मात्र तू बाबाची गोष्ट ऐकलीस आणि आपल्याच माणसाला नाराज केलंस.
जाऊ दे, हे सर्व काही सोडून दे, तू विचार अजिबात करू नको. आपण देशमुखांच्या सुना आहोत ग आणि देशमुखांच्या मुलांना कसं मनवायचं हे आपल्याला चांगलंच माहीत आहे ना ग. जीवाशी एकदा बोल, अजिबात टेन्शन घेऊ नको, मी येते आता, असं म्हणून खरं काव्या इथून निघून गेलेली असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला आता इकडे धनंजयनी पिशवी आणलेलीच असते. धनंजय इथे फार हट्टीपणा करत असतात, ते आता इथे पिशवीत भरणारच असतात. तितक्यात शारदा म्हणते खबरदार जर तुम्ही या वस्तूंना हात लावला तर. पण आता इथे धनंजय म्हणतात की मात्र ही मला ही कळत नाही की ही घाण नेमकं इथं आली तरी कशी. तेव्हा शारदा इथे म्हणते
जीवांनी या सर्व वस्तू गुड्डूकडे दिल्या होत्या आणि गुड्डू जेव्हा गावाकडे चालला तेव्हा त्यांनी ह्या सर्व काही गोष्टी नंदिनीकडे सोडून गेला होता. ऐकल्याबरोबर खरं धनंजय म्हणतात मग नंदिनीने ह्या गोष्टी बाहेर का नाही फेकून दिल्या, ह्या घरात का ठेवल्या आहेत. इथे शारदा म्हणते तुम्हाला याचा अर्थ कळतो का, तिने वस्तू फेकून नाही दिल्या म्हणजे आता काय होतंय तर नंदिनीच्या मनात काय आहे तर तुम्ही लाख प्रयत्न करावं त्यांना वेगळं करण्याचा, मात्र आता फार उशीर झालेला आहे. नंदिनी आता मोहिते राहिलेली नाही, ती आता देशमुख झाली आहे. नंदिनी जीवा देशमुख.
आता इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी त्यांच्याच देवघरात इथे हात जोडून उभा असते. ती म्हणत असते की मनाने तर मी या घरात आली आहे, पण मात्र माझ्यामधला आणि जीवामधला हा अबोला लवकर मिटू दे, असं काहीतरी कर देवा. आता ही देवाला प्रार्थना करत असते, तितक्यातच मागणं आलेली असते ती म्हणजे माननी. आता माननीने खरं नंदिनीला पाहितल्याबरोबर ती आता इथे धावतच आलेली असते आणि ती आता इथे म्हणत असते की देव ऐकतोय बरं का हे सर्व काही. आता इथे नंदिनीने माननीचा आवाज ऐकताच खरं ती फार खुश झालेली असते. आता ती मागं वळून पाहते आणि मानिनीला घट्ट अशी मिठी मारत असते. आई तुम्ही कशा आहात? तेव्हा माननी इथे म्हणते मी छान होते, पण आता मात्र अगदी छान आहे तू आलीस म्हटल्यानंतर.
आता माननी असं देखील ते म्हणत असते की माझ्या घराला आता कुठं पूर्णत्व आले, कारण की विक्रम टूरवरनं आले, पार्थ आणि काव्या तर इथंच होते आणि जीवा देखील आला आणि आता तू आलीस, मला फार छान वाटत आहे, मी फार खुश आहे आता तू आलीस म्हटल्यानंतर. खरंच माझं घर पूर्ण झालं आहे, माझं घर आता भरलं आहे. तुझ्या पण मात्र बॅग कुठे आहेत, तुझं सामान कुठे आहे, मी ठेवते, चल ये. आता हे ऐकल्याबरोबर खरं नंदिनी म्हणते मी सामान माझं घेऊन नाही आले, मी अशीच आले आहे. तेव्हा मात्र माननी ते म्हणत असते ठीक आहे ठीक आहे, तू नाहीच ना आली आता, तू नक्कीच येशील, मला असा विश्वास आहे. एक ना एक दिवस तू खरं सर्व काही तुझं सामान घेऊन कायमशी तू इथे राहायला येशील, ते मला खात्री आहे. आणि नाही गं, आम्ही काही जबरदस्ती करणार नाही, आम्ही मुलांच्या पर्सनल आयुष्यात खरं तर ढवळाढवळ करतच नाही आणि सुनांच्या देखील सासू सासऱ्यासारखं अजिबात वागत नाही. त्यामुळे तुला जेवढा वेळ हवा आहे तेवढा वेळ घे आणि सर्व काही तुझ्या मनातला राग गेला, सर्व काही गोष्टी झाल्या की तू आनंदाने परत घरी ये. चल जाऊ दे ह्या सर्व गोष्टी, चल मी तुझ्यासाठी चहा टाकते, आपण दोघी आता मिळून इथे चहा पिऊया.
आता इथे माननी खरं चहा टाकायला जातच असते, तितक्यातच तिचं लक्ष होतं देत जातं ते म्हणजे त्या जीवाच्या बॅगकडे आणि बॉटलकडं.
आता ती आता इथे मुद्दामच म्हणत असते, कारण की तिला असं वाटत असतं की आता नंदिनीने हा पसारा उचलावं, त्याच्या रूममध्ये जावं, त्याच्याशी थोडं बोलावं, म्हणजे ह्यांच्या दोघांमधला अबोला हळूहळू कमी होईल म्हणून. आता ती इथे म्हणत असते की आता काय करू ह्या जीवाचं, ह्याचा पसारा उचलू का आता मी चहा टाकू. आता नंदिनीने हे ऐकल्याबरोबर नंदिनी म्हणत असते की आई तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही चहा टाकायला जा, या पसाऱ्यावाल्याचा पसारा मी उचलते. आता माननी हे ऐकल्याबरोबर म्हणते की खरंच तू उचलशील? तेव्हा नंदिनी म्हणते हो उचलते आई, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी दे ठेवते ह्यांचा पसारा सर्व काही. आता इथे माननी खरं चहा टाकायला गेलेली असते, नंदिनी त्या बॅगकडे जाते आणि बॉटल वगैरे हातात घेत असते. बॉटल ते हातात घेत असते तेव्हाच खरं तिथे गाणे प्ले झालेलं असतं, गाणं प्ले झालेलं असतं आणि खरं तर नंदिनीला इथं सर्व काही जुन्या आठवणी आठवत असतात, सर्व काही गोष्टी तिच्या इथे जाग्या होत असतात. आता ती बॉटल आणि ती बॅग खरं तर जीवाच्या रूममध्ये देण्यासाठी इथून ती जात असते आणि जाता वेळेस ते देखील इथे गाणं लागलेलंच असतं आणि तिला काही सर्व काही बऱ्याच गोष्टी इथे आठवत असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं पार्थ काव्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि तिची बॅग भरत असतो बरं का. आता इथे बॅग भरत असतो, बॅगमध्ये बऱ्याच गोष्टी काही इथे टाकलेल्या असतात. आता कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच की नेमकं त्याची बॅग बंद होत नसते, बॅगमध्ये असं काहीतरी असतं, तेच आता इथे आपल्याला पाहायला मिळणार असतं नेमकं त्या बॅगमध्ये आहे तरी काय. आता इकडे ती चैन बंद करण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र ती चैन बंद होत नसते. आता काव्याची खेचण्यासाठीच तो आता इथे म्हणत असतो, काव्या एक काम करा ना, तुम्ही काय करा ह्या बॅगवर बसा, म्हणजे मी ही चैन बंद करते तेव्हा करतो. तेव्हा मात्र इथे काव्या म्हणते काय आहे तुमचं पार्थ देशमुख, तुम्हाला साधी बॅग देखील नीट भरता येत नाही का हो? आता प्रत्येक वेळेस मी बसायचं, मग तुम्ही बॅग बंद करायची, इतकं वजन माझं वाढलंय का हो, म्हणजे तुम्हाला चेन बंद करता येईल? तुम्हाला कधी जमणार काय माहिती, जाऊ द्या, द्या माझ्याकडे, मी बंद करते. आता ती बंद करायच लागते आणि ती बॅग उघडून बघते तर त्यात असतो तो बोक्या, म्हणजे बोका ठेवल्यामुळे खरं तर ती चेन बंद होत नसती. आता ती त्याच्याकडे पाहत असते की बोका ठेवलाय तुम्ही. आता इथे पार्थ खरं तर हसत असतो.
आता खरं तर त्याला हसू येतं हे दाखवायचं देखील नसतं. आता इथे मुद्दामच काव्या तो बोका हातात घेते आणि म्हणत असते, बोकुड्या तू हसतोस मला हे दिसतंय, पण तू कितीही हसू लपवण्याचा प्रयत्न केलास तरी मला कळतं की तू हसतोस म्हणून, आणि तुझा रुसवा देखील माझ्यावरचा गेला आहे ते मला कळलं आहे, पण तू का दाखवत नाहीस मला माहीत नाही. आता ती इथे म्हणत असते की अहो पार्थ देशमुख, मला हा बोका अजिबात घ्यायचा नाही, माझा हा ओजी बोका माझ्यासोबत येतो, त्यामुळे ह्या बोक्याची मला खरं तर गरजच नाही. देशमुख माझा ऐका ना, जसा आपल्या दोघांमधला अबोला दूर झाला आहे अगदी तसाच नंदिनी आणि जीवामधला अबोला देखील दूर व्हावा अशी देवाकडे मी प्रार्थना करते. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर जीवा रूममध्ये आलेला असतो. आता रूममध्ये आल्यानंतर खरं तर नंदिनी आली आहे याचा आनंद त्याला तर खरा असतोच, पण मात्र अबोला धरलेला असतो ना ह्यानी, कारण की नंदिनीला सर्व गोष्टीची जाण व्हावी म्हणून ह्या सर्व काही गोष्टी तो इथे करत असतो आणि इथे खरं तर फेऱ्याच मारत असतो. तितक्यातच आता इथे
नंदिनी आली असते, ती आता बाहेरूनच खरं तर दरवाजा वाजवत असते, कारण की जीवानी ते दरवाजा बंद केलेला असतो. आता नंदिनी दरवाजा वाजवते आणि म्हणत असते की ओ पसारेवाले, पसारेवाले ऐका की तुमची चकाचक बाई आली आहे, तुमचा पसारा आवरायला, उघडा की दरवाजा. काय हो असं दरवाजा लावून बसतं का कोणी, सांगा बरं. मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर रागवला आहेत, मग असं दरवाजा लावून काय होणार आहे, मी तुमच्याशी बोलायला आले आहे, उघडा की दरवाजा. आता खरं तर इथे नंदिनी फार प्रयत्न करत असते जीवाचा रुसवा घालण्यासाठी. आता इकडे ती परत म्हणत असते, ओ पसारेवाले उघडा की दरवाजा, काय करताय हो असं, एकदा माझ्याशी बोला तरी ना, आहे म्हणून तरी सांगा की हो. पण मात्र इथे जीवा खरं बोलत नाही, त्याला बोलण्याचा इथे प्रयत्न करत असतो, मात्र जीवा खरं परत थांबत असतो.
आता जीवा
खरं तर नंदिनीला कळू नये की मी दरवाजापाशी आलो आहे, तेव्हा मात्र तो हळूहळू खरं तर दरवाजापाशी आलेला असतो. तेव्हा इकडे नंदिनी म्हणते, मला माहीत आहे तुम्ही दरवाजाजवळ आला आहेत आणि येथेच उभा आहात, पण माझ्याशी बोलत नाहीत, उघडा की हो दरवाजा, उघडा की लवकर, मला आपली रूम पाहायची आहे, मला आतमध्ये यायचं आहे.
उघडा की हो, माझ्या आवाजाला ओ तरी बोला. मात्र जीवा इथे एकही शब्द बोलत नाही. आता ती काय करते, त्यांच्या हातात जी वॉच असते ना ती खरं तर इथे वाजवते. आता ती वाजवल्याबरोबर खरं जीवाची इकडे वाजत असते. ती लगेच म्हणते, हां मला माहीत होतं तुम्ही इथेच असणार, तुम्ही ऐकत आहात सर्व माझं बोलणं, पण मला मात्र बोलत नाहीत. हा ठीक आहे, पण मला हे सांगा, तुम्ही नका बोलू माझ्याशी, पण मला हे सांगा की तुमचा हा पसारा ठेवायचा तरी कुठे, आतमध्ये ठेवू का कुठे ठेवू नेमकं? आता जीवा इथे म्हणतो की ठेव तिथेच. तेव्हा नंदिनीकडं बाहेर म्हणते, पसारेवाला खरं तर मी तुमच्याशी बोलायला आले होते, थेट मुद्द्यावर नाही आले.
म्हणलं चला जीवा स्टाईलने थोडं बोलून पाहावं, मस्ती मजा, तुम्ही तर असं म्हणता ना जीवा, आठवतं का तुम्हाला? आता नंदिनी असं म्हटल्यावर खरं तर तो दरवाजा इथे उघडणारच असतो. तितक्यात त्याला त्या सर्व काही गोष्टी आठवतात की जेव्हा जीवा नंदिनीला म्हणत होता की काल रात्रीच्या सर्व काही गोष्टी तुम्हाला आठवतात का, तेव्हा नंदिनी म्हणत असते की मला एकही गोष्ट आठवत नाही. याचा परत त्याला खरं त्रास होतो. त्यामुळे तो म्हणत असतो की काही ते न बोलता खरं तर रागानेच आतमध्ये निघून गेलेला असतो आणि म्हणत असतो की मला एकही गोष्ट इथे आठवत नाही. आता हे नंदिनीने ऐकल्याबरोबर ती देखील इथे दोन पावलं मागे येते. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर रम्या चक्क देवाची पूजा करत असते. ती आता मोबाईलमध्ये इथे गणपती बाप्पाचा फोटो लावलेला असतो स्क्रीनवर आणि गणपती बाप्पांना साखर वगैरे ठेवलेली असते, घंटी वाजवत असते आणि देवाला प्रार्थना करत असते. इतक्यातच मागणं आलेली असते ती म्हणजे वसू. आता ती रम्याला मागणं हात लावते, तेव्हा मात्र रम्या इथे फार घाबरलेली असते, दचकलेली असते. तेव्हा वसू म्हणते, अगं तुला दचकायला तरी काय झालं, एवढं काय घाबरतेस? तेव्हा रम्या म्हणते, काही नाही बाई, काही नाही झालं. तेव्हा इथे वसू म्हणत असते की काही नाही काय, दचकलीस इतक्या जोरात, सांग मला नेमकं काय झालं आहे. तेव्हा इथे रम्या सांगू लागते की काव्या पार्थला सोबत घेऊन जाते, माझ्या पार्थ जवळ येण्याचा प्रयत्न करतील ती काव्या, त्या काव्याचं खरं तर इथे वाटूळ वाटूळ व्हावा असं मी देवाला इथे प्रार्थना करत आहे. तेव्हा इकडे वसू देखील म्हणत असते की माझी रम्या जे काही बोलत आहे तसंच होऊ दे रे देवा. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर काव्या इथे एक्झाम सेंटरला जात असते. तितक्यातच आता ती इथे खरं तर माननीची आणि विक्रमचा इथे आशीर्वाद घेत असते. तेव्हा इथे विक्रम म्हणत असतात की माझा ठोंब्या म्हणजेच पार्थ कुठे गेलाय, दोघांनी जोडीने आशीर्वाद घ्यायचा असतो इथे.
तेव्हा काव्या म्हणते, अहो देशमुख गेले देखील माझी बॅग घेऊन पुढे.
तेव्हा इथे माननी म्हणत असते की अहो काय चाललंय तुमचं, जोडीने कशाला तुम्हाला पाहिजे, काव्या इथे एक्झामला चालली आहे, आता तिला एकटीलाच आशीर्वाद द्या.
तेव्हा इथे विक्रम म्हणतात, हा बरं ठीक आहे बाबा, मी तिला एकटीलाच देतो, पण मात्र मी आशीर्वाद काय देऊ, की परीक्षासाठी देऊ का पार्थ आणि तुझ्यामध्ये परत कधी भांडण होऊ नये याच्यासाठी काय देऊ. तेव्हा इथे काव्या म्हणत असते की अहो बाबा आमच्यामधलं सगळं झालं आहे सॉर्ट आउट, आता आमच्यात आज अजिबात भांडण काही राहिलेलं नाही.
आता इथे
माननी म्हणत असते की अहो काय चाललंय तुमचं, ती एक्झामच्या टेन्शनमध्ये आहे आणि तुमचे काय विनोद चालले आहे, तिला आशीर्वाद द्या बरं परदेशीन. इथे माननी म्हणत असते की काव्या आमचा आशीर्वाद तुला तर नेहमी सदैव तुझ्या पाठीशी असेल बघ, पेपर छान शांत डोक्याने लिही बघ, आणि आता चाललायस तर जरा फिरत फिरत या, लोणावळ्याची चक्की वगैरे घेऊन या आम्हाला. आता इथे काव्या म्हणते आई तुम्ही जसं म्हणतात अगदी तसं सर्व काही होईल बघा, अजिबात काळजी करू नका. आता काव्या खरं तर नंदिनीच्या पाय पडायला लागलेली असते. तेव्हा नंदिनी ते म्हणते माझ्या कशाला तू पाय पडते, अगं माझ्या लाडूबाईच्या पाठीशी माझे आशीर्वाद खरं तर सदैव आहेत, त्यामुळे माझ्या पाय पडायची तुला अजिबात गरज नाही.
की
देवाच्या पाय पडलीस का? हो गं ताई, मी देवाच्या पाय वगैरे पडले आहे. तेव्हा इकडे काव्या चाललेलीच असते. आता तितक्यात खरं तर नंदिनीचं लक्ष सर्व काही इथे जीवाच्या रूमकडे असतं. आता हे काव्याच्या लक्षात आलेलं असतं. काव्या इथे म्हणत असते की ताई तू अजिबात काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल. अगं मी पण त्याला बाय करायला गेले होते, मात्र त्यांनी दरवाजा नाही उघडला, आतमधनंच बेस्ट ऑफ लक असा म्हटला. त्याला खूप राग आलाय ना गं, त्याचं मन थोडं दुखवलं आहे, तो हळूहळू होईल सर्व काही ठीक. माझा जरी तिकडं पेपर असला ना, तुझी खरं तर आज इकडे परीक्षा आहे बघ. आता इथे मानाने म्हणत असते की आणि या परीक्षात नंदिनी नक्कीच पास होईल, अजिबात टेन्शन घेऊ नको काव्या, तू तुझ्या पेपरकडे लक्ष दे, सर्व काही बघ ठीक होणार आहे. आता इथे खरं नंदिनी काव्याला म्हणते ऑल the best, अजिबात इथली काळजी करू नकोस. तेव्हा विक्रम म्हणतात की काव्या खरं सांगतोय, तू अजिबात इकडे काळजी नको, तू पेपर सोडून येऊस तर ना इकडा देखील निकाल लागलेला असेल, असं देखील आता इथे विक्रम बोलत असतात. यांचं सर्वांचं आता इथे बोलणं सुरू असतं. खरं आजच्या पुरतं एवढंच. पुढील भाग पाहिला खरं अजिबातच विसरू नका. आता इथे पुढील भागात आपण पाहणार असतो की
आता इथे काव्या खरं तर नंदिनीला विचारत असते, काव्याताई तू जेव्हा या घरात आलीस तेव्हापासनं मला आणि जीवाला एकत्र पाहितलंस, एका घरात पाहितलंस, बोलताना पाहितलंस, तेव्हा तुझ्या मनात ते सोळा डिसेंबरचा फोटो सर्व काही गोष्टी आठवल्या का, त्या गोष्टीचा तुला त्रास झाला का, असा प्रश्न खरं तर काव्याने नंदिनीला विचारलेला असतो. नंदिनी मात्र या सर्व गोष्टीवर इथे विचार करत असते, मात्र या भागात तिने इथे काही उत्तर दिलेलं नसतं. आता दुसऱ्या बाजूला इकडे पार्थची इथे एंट्री झालेली असते. पार्थनी मात्र इकडे चांगली दबंग स्टाईलनी एंट्री घेतलेली असते. तो इथे थार गाडी वगैरे गॉगल घालून इथे आलेला असतो. आता हे सर्व काही काव्याने पाहितल्याबरोबर काव्या इथे म्हणत असते की
काय देशमुख, मला फक्त तुम्ही पेपरला सोडवायला यावं, परीक्षाला सोडवायला यावं एवढी माझी इच्छा होती, मात्र तुम्ही तर फारच मनावर घेतलं दिसतंय, असं इथे काव्या खरं तर पार्थला म्हणत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला रम्या मॅडमची फार इकडे चिडचिड होत असते.
आता ती खरं तर इथे नंदिनीवर ओरडलेली असते. तेव्हा इथे जीवा येत असतो. जीवा म्हणत असतो की काय चाललंय तुझं रम्या, का चिडचिड करतेस? मला कळतंय तुझी चिडचिड का होत आहे, कारण की दादा काव्याला सोडायला गेला आहे म्हणून तू चिडचिड करतेस ना. तेव्हा काव्या म्हणते तू का बोलतोस मध्ये, मी तुला बोलले का काही? तेव्हा इकडे जीवा म्हणत असतो हा माझ्याशी तू बोलली नाहीस, मात्र नंदिनीशी बोलतेस ना, तिला बोलायचा अधिकार तुला अजिबातच नाही. आता इथे खरं तर नंदिनीची जीवानी बाजू घेतल्यामुळे नंदिनीला इथं फार बरं वाटत असतं, तिला छान वाटत असतं, कारण की जीवाचा राग माझ्यावरचा गेला आहे तिला असं जाणवलं असतं, त्यामुळे ती फार खुश असते. आता तिला वाटत असतं की जसा पार्थ आणि काव्याचा अबोला दूर झाला आहे तसा अगदीच आमच्या नात्यात देखील हा अबोला दूर व्हावा अशी तिची इच्छा असते. अशा डेली मालिकेच्या अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पूर्ण मालिकेचा एपिसोड पाहायला देखील अजिबातच विसर जाऊ नका. धन्यवाद.